तुलजापूरनामा न्यूज नमस्कार आज उपयोगी अधिकारी दंडाधिकारी तुळजापूरचे जिराब साहेब आहेत त्यांच्याकड आम्ही एक अर्धा दिला माग एक दोन महिने झाले असते रेन्यू ग्रीन एनर्जी सोल्युशन प्रायव्हेट लिमिटेड ही कंपनी आहे आपल्या तुळजापूर तालुक्यामध्ये त्यांचं ट्रान्समिशन लाईनचं काम चालू आहे त्याला विरोध म्हणून आमच्या शेतकऱ्यांना पैसे द्या म्हणून आम्ही त्यांच्या विरोधात एक अर्ज दिला होता त्या अर्जावरती सुनावणी आज होती परंतु त्या सुनावणीमध्ये काही कागदपत्र उपलब्ध नसल्यामुळं किंवा कंपनीकडून काय लिखित स्वरूपात काही विषय आला नसल्यामुळं सुनावणी चौदा तारखेपर्यंत तकूब केली आणि चौदा तारखेला ती सुनावणी होणार तर त्यामध्ये एक विषय असा झाला की कंपनीने काय केलं पेड प्रोटेक्शन घेतलं त्यांनी पोलिसचं आणि काम चालू केले शेतकऱ्यांनी विरोध करणे म्हणजे शेतकऱ्याला धमकी द्यायला चालू केली पोलिसांनी तर त्या संदर्भात आता राऊत साहेबांना मी ज्यावेळेस बोललो त्यावेळेस राऊत साहेबांनी सांगितलं की बाबा त्यांच्या वकिलाला सांगितलंय चौदा ता तारखेपर्यंत तुम्ही कसले काम करू नका काम थांबा असं त्यांनी तोंडी सांगितले आता आदेश करतील बहुतेक असं वाटतंय आणि मी आता तिथल्या संबंधित पोलीस स्टेशनच्या पी आयला पण बोललो किंवा साहेब तुम्ही असं तुमचे कर्मचारी पाठवू नका तर त्यांनी मला सांगितले की बाबा आम्हाला पेड प्रोटेक्शन घेतलं त्यामुळे आम्ही आलो परंतु राऊत साहेबाचा असा आदेश आहे त्यांनी वकिलालाच माझ्यासमोर सांगितलं आता सुनावणी धर्म सगळे शेतकरी सोबत होते की चौदा तारखेपर्यंत तुम्ही कुठले काम करू नका आणि असं त्यांनी आदेश दिले चौदा तारखेला पुढची सुनावणी आहे तर आमचं असं म्हणणं आहे किंवा आमची अशी मागणी आहे पोलीस स्टेशनला की बाबा तुम्ही त्यांना सहकार्य करू नका त्या कंपनीला आणि शेतकऱ्यांच्या बाजूने थोडंसं घ्या आणि शेतकऱ्याला दमदाटी करू नका शेतकऱ्यांच्या मागणी आहे ती पूर्ण करा आणि तर शेतामध्ये टावर उभा करा शेतकरी एकदा जर खवळे व्हायला झालं तर त्याला जबाबदार सगळे रिन्यू अधिकारी असते की शेतकऱ्यांचं काय बोलायचं असलं तू बोला बोलता कंपनीच्या कंपनीचे अध्यक्ष साहेबांनी दिनांक दोन एक दोन हजार पंचवीसला ला तक्रार दिली होती सगळे शेतकरी तक्रार त्याच्यावर आज लागली होती तिथल्या ग्रीनच्या कंपनीच्या माणसांनी प्रोटेक्शन घेऊन आमच्या शेतात होतं त्याचं आज तारखेला स्वतः डी ओ साहेबांनी त्यांच्या वकिलाला म्हणले चौदा तारखेपर्यंत पुढील तारीख आहे आणि तोपर्यंत तुम्ही काम थांबवा आता आमचा विषय असा की सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाप्रमाणे आम्हाला शेतकऱ्याला मावेजा भेटावं आता जी दिलेली पैसे होते ती फक्त आमचे पीक नुकसानीचे जे दिले, दिले। मूल्यांकन प्रत्यक्षामध्ये यावं रानात प्रत्येकाचं क्षेत्र किती बाधित झाले त्यांच्या जी आर प्रमाण आमच्या शंभर रुपयाच्या स्टॅम्पवर संमती घ्यावं आणि रेन्यू ग्रीन कंपनीनं काम करा बिगर संमती घेता गुंडगिरी करून पोलीस प्रोटेक्शन घेऊन या पद्धतीनं काम करणं त्यांचं योग्य नाही आम्ही निवेदनात ऑलरेडी दिलेलं आहे तिच्या आता चौदा तारखेला अंतिम सुनावणी म्हणले चौदा तारखेपर्यंत काम स्थगिती देण्याचे आदेश सध्या झाले पण लेखी भेटत आणि पण वकील चौदा तारखे चौदा मार्च पर्यंत काम करू आणि शेतकऱ्याला एकतर पाणी लागलं शेती उजाड व्हायला सगळे शेतकरी आधीच अडचणीत आहे आणि त्याला जर आता तुम्ही भांडावून सोडाव लागलो तर ती शेतकऱ्याने टोकाचं पाऊल उचललं तर त्याची जबाबदारी कोण घेणार आहे सगळ्यात महत्वाचा अधिकारी रेव्हन्यू कंपनीच्या अधिकाऱ्याला तुळजापूर तालुक्यामध्ये कुठे काम करायची नाहीत काय त्याला शेतकऱ्याचे बळी घ्यायचे आहेत का त्याला बळी घेण्यासाठी शासनाने इकडे पाठवले का आमच्या शासनाला एवढं मोठं रेड कार्पेट द्यायला भरपूर पैसे द्यायला त्यांना कामं करण्यासाठी सबसिडी द्यायला मग आमच्या शेतकऱ्या जेव्हा रोटासाठी द्यायला का शेतकरी संपला तर काय राहणार आहे मग शेतकरी जागला पाहिजे शेतकऱ्याला योग्य माव्य दिला पाहिजे आता हे जे मूल्यांकन केलेत हे स्पॉटर जाऊन केलेत का नाही जी तो शेती आली पाहिजे आता हॅ तर त्या संदर्भात पण आता मी एक पत्र देणार आहे हे मूल्यांकन जे केलंय ते सगळे अधिकारी शेतात जाऊन केले किंवा नाही शेतकरी म्हणजे आमच्या शेतात कोण आलं नाही तर हे चुकीच्या पद्धतीने झालं असं मला वाटतंय झाली पाहिजे या संदर्भात मी आता नवीन जिल्हाधिकारी धाडाडी जे आले त्यांच्याकडे देणार आहे सगळे शेतकरी घेऊन मी एक दोन दिवसामध्ये कलेक्टर साहेब जाणार आहे आणि या विषयामध्ये त्यांना आता मार्ग काढायला लावणार आहे विनंती करू आम्ही मार्ग काढा शेतकरी चालला पाहिजे आणि शेतकऱ्यांनी पोकाचं पाऊल उचल आधी ते कर्जबाजारीपणामुळे आत्महत्या वाढल्या पुन्हा या पॉवरच्या रेन्यू पॉरच्या संदर्भात पुन्हा आत्महत्या झाल्या तर त्याला जबाबदार कोण राहणार आहे रेन्यू कंपनीवाले जातील निघून आणि शेतकरी आम्ही जाईल ना त्याचं घर प्रपंच उद्भव होईल ना त्याच्यामुळं त्या कंपनीला पण इशारा आहे माझा एक बाबा तुम्ही योग्य मावेदा द्या तुम्ही काय म्हणजे काय दानधर्म करण्यासाठी आलेले नाही तुम्ही पैसे कमवण्यासाठी आले फुकट आलेले नाहीत तुम्ही आणि तुम्ही लोकांना दहशत सरकारचं काम आहे ते काम आहे आपलं काय नाही प्रायव्हेट काम आहे सवलत देईल तुम्हाला सरकार तुम्ही काम करा म्हणून पर्यावरणपूर्वक सर्व सवलत देणार तुम्हाला असं डाक करा सरकारचा आदेश नाही त्यामुळे तुम्ही असं खोटं नाटं चांगून शेतकऱ्याला लोबडू नका संमती घेतली काम करू नका आणि पोलीस बांधवाला पण माझी विनंती शेतकरी बांधव तुमचाच आहे त्याच्यात त्याची काळजी घ्या तो चांगला तरच तुम्हाला सगळ्याला सगळं हे होणार आहे काय होणार नाही